मला वाटतं 2018ला मी जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून या सॅटिस ब्रिजच्या ह्याच्यासाठी मंजुरीसाठी आपण त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्याला स्मार्ट सिटी अंतर्गत मला वाटतं 2018ला ह्याची संबंध मंजुरी आणली आणि 3 वर्षानंतर ह्याचं काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी खालून हे जात आहेत आणि त्या हेवी लाईन्स असल्यामुळे, लाईव्ह असल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी मेगा ब्लॉक मिळत नव्हता, परंतु त्या मेगा ब्लॉकसाठी पाठपुरावा करायला लागतो, परंतु तो पाठपुरावा झाला न कारणाकारणाने आज विलंब झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल रेल्वेचे अधिकारी असतील, आमचे महापालिकेचे अधिकारी असतील, या लोकांनी तसं बघितलं तर हे काम लवकरात लवकर पूर्ण ह्या साईडनी करून ठेवलं होतं, परंतु गेले वर्षभरापासून हे काम रखडलं होतं, कारण इथं पाठपुरावा करायला कोण वालीच नाही. आज तुम्ही बघितलं तर रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, आज तुम्ही बघितलं तर वाहतूक कोंडी या ठिकाणी आहे, आज कित्येक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल रेल्वेची अवस्था तशीच आहे, रेल्वेमधून सुद्धा पडून किती लोक त्या दिवसाला प्रत्येक स्टेशनला 3 ते 4 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पावतात. अशा परिस्थितीमध्ये ह्या संबंध तुम्ही बघितले तर वाहतूक कोंडी जर त्या ठिकाणी होतं, लोक रेल्वेने प्रवास करतात, पण रेल्वेची पण अवस्था तीच आहे. कालच मला वाटतं AC लोकलमध्ये छत्री घेऊन त्या ठिकाणी ग्राहक बसले होते. म्हणजे काय चाललेलं काय प्रवाशांना आज जर अशा पद्धतीने जर तुम्ही चेष्टा करत असाल कशासाठी तुम्ही हे करताय? आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की ह्या रेल्वेच्या बाबतीत असेल किंवा या संबंधात तुम्हाला माहिती असेल कोपरीचा हा ब्रिज आहे, आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचे सर्व परमिशन आणल्या, त्याचा संबंध पाठपुरावा करून रात्री रात्री त्या ठिकाणी 3-3 दिवस 4-4 दिवस त्या ठिकाणी डायव्हर्शन करून, तुम्हाला माहिती असेल ते ह्याच्यापेक्षा काम ते कठीण होतं, कारण त्या ठिकाणी 2 ठिकाणी एका ठिकाणी डायव्हर्शन द्यायचं होतं वाहतूकसाठी आणि एका ठिकाणी खाली रेल्वेच्या लाईन जात होत्या आणि अशा परिस्थितीत त्याचा पाठपुरावा करून आपण कमी वेळामध्ये त्या ठिकाणी कोपरी ब्रिजचं काम त्या ठिकाणी करून दिलं. तुम्हाला माहिती असेल नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं आहे त्याचासुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. 12 वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे कामं कोणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काय प्रोजेक्ट आहेत शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनातून जर लक्ष दिलं, आपले हिरो आपले फिरत असतात दिल्लीला जॅकेट घालून आणि फक्त त्यांचं टीका करण्यात म्हणा, पवार साहेबांवर टीका कर, उद्धव साहेबांवर टीका कर, ह्याच्यावर टीका कर, वयाचं भान ठेवत नाही, राहुल गांधी, इंदिरा गांधी, अरे काय आहे? अरे आता आता तुमचे पाय पाळण्यात दिसायला लागलेत आणि तुम्ही आता जरा शांततेने घ्या, या विकास कामाकडे लक्ष द्या. आणि आज तुम्हाला माहिती असेल हा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आज कोपरीला जे राहणारे जे लोक आहेत त्यांना वाहतूक कोंडीचा एवढा मोठा सामना त्या ठिकाणी करावा लागतो आणि हा जर हे झाला तर मला वाटतं लोकांना त्यासाठी प्रवासासाठी सुद्धा बरं होईल. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल हा हायवेवरनं सुद्धा डायरेक्ट तुम्हाला इकडे जाऊ शकता तुम्ही आणि त्याचे कनेक्टिव्हिटी तुम्ही बघितलं असेल, इथून ते गुरुद्वारापासून ते तुमच्या स्टेशनवरनं मंगला हायस्कूलवरनं डायरेक्ट तो परिवहनचा जो डेपो आहे तो तिथे आपण त्या ठिकाणी आणि परिवहनच्या डेपोला सुद्धा रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवून त्यावेळेला की या ठिकाणी जर डेपो आला तर मला वाटतं ही वाहतूक कोंडी जेणेकरून होणार नाही, कारण बसेस बिसेस ज्या आहेत त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते, तर तोच ती होणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून मला वाटतं हा प्रोजेक्ट केला होता. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी 7 वर्ष त्या ठिकाणी लागले, 1 वर्ष तर असंच फुकट गेलं. उलट या 5 ते 6 महिन्यामध्ये हे तर मला वाटतं बांधून 1 वर्षापूर्वी तयार आहे, परंतु मेगा ब्लॉक नसल्या कारणाने हे काम सुरू झालं नाही, कारण त्याचे गर्डर बिर्डर येऊन किती दिवस तिथे या ठिकाणी पडलेले होते. ठीक आहे, आता त्यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले की हे काम जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये हा ब्रिज लोकार्पण त्या ठिकाणी होणार आहे. सबंध ब्रिज बांधून तयार आहे, फक्त हा ह्याच्यावरती जो आहे त्या ठिकाणी कॉन्क्रीट करून त्या हा सबंध त्याला जॉईन करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. मला वाटतं उद्या हे काम कंप्लीट होईल आणि जेणेकरून लवकरात लवकर हा ब्रिज या ठिकाणी ओपन होईल.
विचारे साहेब,
तुम्ही बघितलं असेल जनतेच्या हिताकरता भांडा म्हणजे त्या ठिकाणी वेळ घालवण्यापेक्षा आज फक्त फोडाफोडी, हा पक्ष फोड, याला घे, त्याला पैसे दे, हे कर. आज तुम्हाला माहिती असेल की सुप्रीम कोर्टाने त्या दिवशी ठाण्यातलं एक टेंडर 3000 कोटीचा घोटाळा त्या ठिकाणी उघडकीस आला आणि त्याला 3000 कोटी जनतेचे वाचवलेत सुप्रीम कोर्टाने. मग हे काय करतं सरकार? राज्यात त्यांचं सरकार आहे, केंद्रात त्यांचं सरकार आहे, परंतु कुठे नियंत्रण नाही. सर्व मौज मजा त्या ठिकाणी चालू आहेत. कोण बॅगा भरून येतो, कोण काय करतो, कोण कशात आहे. म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल लाज वाटते ह्या संबंध या सरकारचं काम बघून. आणि आज जनता सबंध हवादिल झालेली आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल लोकांच्या पैशाचा जो टॅक्स रूपी पैसे जमा केले जातात, परंतु त्याचा ह्यांचे सर्व पैसे ह्याच्या खिशात घालण्याचं काम हे लोक करतायत.
मात्र तुम्ही शुभेच्छा.